मित्रांनो, मी आहे गणेश मेंढके. मी छोट्याशा गावात राहतो आणि मी छोट्याशा गावात राहून ब्लॉगिंग चालू केलेली आहे. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात होते आपल्या शेताकडच्या वावरामधून. शेताकडच्या वावरामधून म्हणजे शेतांचे वावर एकच झालं आपल्या घरापासून. आणि आपलं घर ना आपल्या मामाचं घर आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे, शेताकडं म्हणजे असं शहरातल्यासारखं गमत नाही. आणि बघू शकता आपल्या वावरातलं कसं म्हणजे खतरा खतरा येत आहे. आणि तुम्हाला अगोदर सांगतो, माझं काही चुकलं असेल तर माफ करून टाका बोलण्यामध्ये. आणि असेच आपले डेली ब्लॉग पडत राहते, सबस्क्राईब करून टाका डेली म्हणजे दररोज. आणि ब्लॉगिंग आपली तर चालू झालेली आहे. तुम्हाला येड्यागड कुठं निघला, येड्यागड नाही मित्रांनो. आता चाललो आपण माळा पण म्हणजे आपल्या मित्राच्या घराकडं. मग काय निघलो वाटाणा पटापट. आणि तुम्हाला एक मी मोटिवेशन देतो, तुम्ही म्हणता असाल हा तर कधी यूट्यूबला दिसला नाही. आणि मी ही माझा फर्स्ट ब्लॉग आहे, फर्स्ट ब्लॉग माझ्या जीवनातला फर्स्ट ब्लॉग बरं का. आणि मेन मुद्दा म्हणजे मला काय ब्लॉगिंग जमत नाही, म्हणजे नीट कॅमेरा पण धरायत नाही. आता थोडं थोडं शिकता शिकता गावातल्या मुलाकडे बघून असं काहीतरी चालू केलं आहे आपण बी. कारण आत्ता मी आहे 9व्या वर्गात आणि पुढच्या वर्षी माझी 10वी आहे. आत्ता मला स्वतःची इतकी लाज वाटते की नाही की मी घरून पैसे मागतो ना, ते घरून आता मी एवढा मोठा झालो तरी पण बघू शकता, तरी मग घरून सकाळ झाली दे 10 रुपये, संध्याकाळ झाली दे 10 रुपये. म्हणजे माझी स्वतःची लाज वाटते बरं का, असं तुम्हाला सांगू वाटत नाही आता एवढी लाज वाटते. आणि मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो, आपल्या करिअरवर ध्यान द्या. कुठं तुम्ही घरच्या जीवात जगसाल, आपल्या करिअरवर ध्यान द्या, करिअरवर. आणि हे तो माझा फर्स्ट ब्लॉग आहे, एवढं मला ब्लॉगिंग जमत नाही, म्हणजे बोला पण येत नाही नीट, कसं बोला असं दगदग होते. त्याच्यामुळे सांगतो, काही चुकलं असेल तर माझं माफ करून टाका. आणि आपले असे डेली एक एक दिवस एक एक दिवस असे आपले ब्लॉग पडत राहतील. आणि आपल्या ब्लॉगचा पहिला डे होता. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण दाबून टाका ते घंटी, कारण की डबल माझा ब्लॉग आला तर डायरेक्ट एकदम स्क्रीनच्या यूट्यूबच्या वरी येऊन टाका, वरी येऊन जाईल. आणि तुम्हाला माहीतच आहे, गावाकडचा मुलगा म्हणजे त्याला काही तेवढं जमत नाही. आणि गावाकडचा मुलगा मी पण आहे आणि मला पण तेवढं काही जमत नाही. आणि तर आपलं म्हणजे आपल्याला स्वतःची मला पण इतकी लाज वाटते की आपण काय करायलो असं. त्याच्यामुळे सांगतो मित्रांनो, आपल्या करिअरवर ध्यान द्या, करिअरशिवाय काही नाही. आता ते सगळं सोडा, तुम्हाला माहिती झालं असेल. नंतर आपण घरापासून निघलो होतो, डायरेक्ट मित्राच्या घरापाशी आलो. ते आपल्या मित्राचं घर आहे, मित्राच्या घरापाशी आलेला आहो. शेवटपर्यंत हा ब्लॉगमध्ये फुल मजा घ्या, ब्लॉगची फुल मजा येणार आहे. आणि शेताकडचे व्ह्यू तर तुम्हाला माहीत आहे कसं आहे ते, खतरनाक व्ह्यू, एवढं असं खतरनाक व्ह्यू येत नाही. बघू शकता आपल्या मित्राचं घर तिकडं कसं आहे. आणि मला काय तेवढी ब्लॉगिंग जमत नाही, तुम्हाला तर अगोदर सांगून टाकलेलं आहे. ब्लॉगिंग काय आपल्याला म्हणजे कॅमेरा पण नीट धरायचं नाही, तुम्हाला दिसत असेल कॅमेरामध्ये आपल्याला तसलं काहीच जमत नाही. त्याच्यामुळे सांगतो करिअरवर ध्यान द्या. एकदा आपण सुरुवात केली ना, सुरुवातच्या टॉपलाच जातो आणि टॉपला गेल्याशिवाय मांगार ते घेतलं नाही. स्वतः एवढा माझा भरोसा आहे, असं वाटते मला मी काहीतरी करेन आयुष्यात. करेन म्हणजे माझा स्वतः भरोसा आहे बरं, दुसऱ्याकडून मला काय अपेक्षा नाही. फक्त तुमचा सपोर्ट असा राहू द्या आणि असा राहू द्या म्हणजे असा पुढे पण करत राहा बरं का. आणि माझी काय जास्त इच्छा नाही, मी घरी गरीब गावातला गरीब ब्लॉगिंग म्हणजे ब्लॉगर आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे खेड्यापाड्यातले ब्लॉगर कसे राहतात कसे नाही ते. त्याच्यामुळेच सांगतो आपल्याला, म्हणजे तुमच्या मनात आहे तर सपोर्ट करा, नाही तर सबस्क्राईब करून टाका बरं. तसलं काही नाही, म्हणजे व्हिडिओ सोडून स्किप करू नका. फुल म्हणजे असं फुल दररोज डेली व्हिडिओ पडत राहतील आपले असेच. तर मित्रांनो, आजच्यासाठी आपला ब्लॉग एवढाच होता. भेटू आपण एकदा नवीन ब्लॉगमध्ये.